हॅलो फ्रेंड्स, मी आहे Sarika आणि Sarika's recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत ढोकळा कसा बनवायचा ते. हे पहा, मी एकदम छान बनवलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन टाकलेलं आहे व अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. हे आता आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हे छान एकत्र मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये मी आता एक पुडी इनो घालते व थोडी हळद घालते. हे बघा, इनोवर आपण पाणी हे करू टाकू. हे बघा, किती छान आपला इनो असा फुगायला आहे. तर हे आपण छान एकत्र करून घेऊ. हे पहा, मी आता याचं छानपैकी बॅटर बनवून घेते. हे बघा, अगदी थोडं थोडं पाणी टाकून बॅटर बनवून घ्यायचं याचं. हे पहा, मी अगदी थोडं थोडं पाणी घालूनच बॅटर बनवून घेते. बघा किती छान आपलं बॅटर बनायले. बघा, हे पहा किती छान झाले आपलं बॅटर. आता मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्याला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे बाजूने. आता आपल्याला हे बॅटर त्याच्यामध्ये टाकायचं. हे पहा, मी आता पूर्ण बॅटर त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे थोडं आपण हलवून घेऊ, कारण की सगळीकडून सारखं होतं. मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे पहा, मी त्याच्यावर ठेवते आपलं बॅटर व हे आता दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असंच मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, हे मीडियम गॅसवर आपलं शिजून झालेलं आहे. मी दहा ते पंधरा मिनटे ठेवलं होतं. तर आपण हे चेक करू झाले का. बघा, झाले, अगदीच हाताला चिटकत नाही. हे आता आपण खाली उतरून घेऊ. पहा, मी हे खाली उतरून घेतलेलं आहे. आता गार हो झालं की आपण हे काढून घेऊ. हे बघा, मी चम्मचच्या सहाय्याने याच्या कडी मोकळ्या करते. हे पहा, पूर्ण मोकळं केलेलं आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, मी वरून पण असं थोडं थोडं हाणते, कारण ते आपला ढोकळा खाली निसटतं. हे पहा, अगदी छान झालेला आहे, जाळीदार असा. बघू शकता तुम्ही किती छान फुगला आहे आपला ढोकळा. हे पहा, तर हे आपण गार होण्यासाठी बाजूला ठेवू. मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. मोहऱ्या टाकते व जिरं. आपल्याला याची फोडणी बनवून घ्यायची.
हे बघा, आपले जिरे छान तडतडू द्यायचे. हे बघा, मी थोडं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही टाकू शकता किंवा तुम्हाला आवडत नसेल तर नाही बी टाकू शक शकत. मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथे मी थोडं साखरेचं गोड पाणी पण त्याच्यामध्ये टाकते. हे बघा, हे पहा, मी त्याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. छान आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण हे ढोकळ्यावर सोडून घेऊ. हे बघा, मी आता हे ढोकळ्यावर छानपैकी सोडून घेते. हे पहा, आता आपण पसरून घेऊत. हे बघा, आता आपल्याला ढोकळा काप करून घेऊ आपण ढोकळ्याचे सगळीकडून. बघा, आपला ढोकळा किती छान झालेला आहे. मी अशा पद्धतीने जर ढोकळा केला तर अगदी छान होतो. आपण याच्यात का जास्त सामान पण लागत नाही, काही नाही, घरच्या घरी होऊन जातं. हे बघा, मी आता हे छानपैकी कापून घेतलेलं आहे. याच्यावर थोडी कोथिंबीर टाकलेली आहे कच्ची. हे पहा, जर तुम्हाला माझे चॅनल आवडत असेल तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.